पर्यंत बऱ्याच महिन्यांपर्यंत मी चहा आणि ह्या एक महिन्याच्या कालावधीत आहे ना भरपूर काही घडलेलं आहे. सर्वजण अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर एक महिना होऊन गेलेला आहे आपला व्हिडिओ, जो फुल व्हिडिओ असतो तो आलेला नाही आहे. डेली ब्लॉग्स करायला थोडंसं आहे ना म्हणजे मनाची थोडी तयारी नाही आहे काही कारणास्तव, ते नंतर न कळेलच. तर चला आज आहे शुक्रवार, व्हिडिओला म्हटलं सुरुवात करावी आणि माझं थोडंसं बिझी शेड्यूल कसं असतं हे तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि पण आपण आहे ना खूप म्हणजे प्रत्येक महिला म्हटलं ना कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी धडपड करत असतो. उदाहरणार्थ मुलं झालं, प्रपंच झालं, घरातले सर्व मेंबर्स वगैरे झालं. आणि ह्या एक महिन्याच्या कालावधीत आहे ना भरपूर काही घडलेलं आहे. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे सचिनचे आजोबा एक्सपायर झालेत, त्याच्यामुळे आहे ना शूट वगैरे करायला म्हणजे असं थोडासा मूड मूडच नाही आहे, म्हणजे असं काही करूच वाटत नाही नाही आहे. पण म्हटलं चला थोडीशी सुरुवात केली पाहिजे ना आपण, का तर सक्सेसच्या टप्प्यावरती आहे. आणि माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट येऊन कमीत कमी आहे ना दोन महिने झालेले आहे. मला त्याच्यावरती पण व्हिडिओ वगैरे मी बनवलेला नाही आहे. पेमेंट वगैरे जमा झालेला आहे, दोन महिने झालं, पण मी नक्की त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवणार आहे. आज आहे शुक्रवार, तर आहे ना या महिन्यामध्ये मुलांसाठी आहे ना एक व्रत केलं जातं, तर ते पण मी तुम्हाला सांगते थोडक्यात. बऱ्याचशा महिलांना माहिती असणार आहे, काही महिलांना माहिती नसणार आहे. तर छान अशी पूजा वगैरे पण झालेली आहे. आणि आत्ता आहे ना दुपारची वाजलेली आहेत पावणे तीन. परीचा टाईम पण स्कूलचा वगैरे चेंज झालेला आहे, म्हणजे टाईम तोच आहे पण एक्स्ट्रा क्लासेस वगैरे तिला असल्यामुळे परी डायरेक्टली साडेचार वाजता घरी येते. यशचं स्कूल चेंज केल्यामुळे यशची पण खूप धावपळ होते. सकाळी सात वाजता जातो तो, डायरेक्टली संध्याकाळी पाच वाजताच घरी येतो. म्हण त्याच्यामुळे आहे ना टाईम मला दुपारी भरपूर भेटतो, पण जो मुख्य पॉईंट एडिटिंगचा टाईम असतो तो संध्याकाळचा असतो आणि त्या टायमिंगमध्ये मुलांकडं लक्ष द्यावं लागतं. त्याच्यामुळे आहे ना मी थोडासा गॅप घेतला होता, पण सर्व म्हणजे काय होतं अचानकच एखादी गोष्ट चेंज झाली तर त्याच्यात आपल्याला सेट व्हायला, ॲडजस्ट व्हायला पण थोडासा टाईम लागत असतो. त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये गॅप घेतला होता मी थोडासा. जसं शक्य होईल तसं व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न नक्की करेन. तर चला मग, तर तुम्हाला माहितीच असेल हे पा पंचमीच्या टायमिंगला नाही का आपण लाह्या वगैरे आणतो, त्याच्यामध्ये हा फोटो येत असतो. तर याला अशी भिंतीवरती चिटकून, आणि मी काय केले इथे एक छोटासा बोर्ड आहे ना त्याला चिटकवले, का तर खाली इथं गम लावलेला आहे आणि भिंतीचा कलर वगैरे जातो, त्यामुळे तसं डोकं चालवलेलं आहे मी. इथं गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलाय, दुधाचा नैवेद्य दाखवलाय. तर या उपवासासाठी आहे ना ह्या लाह्या आपण पहा पंचमीला आणतो ना, तर या लाह्या आहेत आणि फुटाणे याचा मान असतो. स्वामींची पण छान अशी देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे मस्तपैकी.
पूजा वगैरे मी तुम्हाला दाखवली. म्हणजे सिम्पलच एकदम करायचं असतं, जास्त काही नसतं. फक्त काय करायचं, शुक्रवारी उपवास असतात आणि जे कोणी महिलांनी यावर्षी शुक्रवार केले नसतील त्यांनी पुढच्या वर्षी नक्की करा. श्रावण महिना लागला ना की येणाऱ्या पहिल्या शुक्रवारपासून हे व्रत चालू करायचं असतं. आणि काहीच म्हणजे अवघड काहीच नाही, फक्त उपवास करायचा दिवसभर. आणि तुम्हाला ज्यावेळेस शक्य असेल त्या टायमिंगला आहे ना चार पाच सुवासिनींना हळदी कुंकू द्यायचं आणि तो लाह्यांचा प्रसाद आहे ना तो द्यायचा असतो. म्हणजे स्कूलचे यशचं आहे ना स्कूलचं ॲडमिशन चेंज केल्यामुळं मला काय वाटलं की माझ्यावरती आता खूप मोठी जबाबदारी आलेली आहे आणि मला त्याला जास्त टाईम द्यावा लाग लागेल, मला मुलांवरती लक्ष द्यावे लागेल. पण काय झालं माहिती आहे का, मला वाटलंच नाही की मला एवढा टाईम दुपारी पण भेटू शकतोय. कारण दुपारी आहे ना म्हणजे दिवसभर मी एकटीच घरी असते, त्याच्यामुळे मला भरपूर टाईम एडिटिंगसाठी भेटू शकतोय हे मी समजलेच नाही. फक्त एवढंच होऊन जाईल की आपल्या व्हिडिओचा टाईम चेंज करावा लागेल किंवा मला दोन दिवसानंतर ना एक व्हिडिओ अपलोड करावा लागेल. तर ही एक मोठी गोष्ट घडणार आहे. कारण दरवेळेस काय व्हायचं, मी दिवसभर शूट करणार आणि संध्याकाळची एडिटिंग करून दुसऱ्या दिवशी अपलोड करायची व्हिडिओ. तसं आता मला नाही करता येणार. मग मी एक दिवसाआड व्हिडिओ टाकण्याचा नक्की प्रयत्न करेल, जसं शक्य होईल तसं शूट करण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. का तर आहे ना एक दोन महिने मी व्हिडिओ अपलोड न केल्यामुळे मी माझा पाय बराचसा मागं खेचल्यागत झालेला आहे, हे माझ्या आता लक्षात येऊ लागले. का तर जेव्हा आपण सक्सेसच्या टप्प्यावरती असतो तिथून मागं येणे पण सोपं नाही आहे. पण मुलांच्यासाठी मी थोडंसं स्वतःला हे केलं होतं, स्ट्रॉंग केलं होतं, नाही आता मला माघारी घ्यावी लागेल काही दिवसांसाठी तरी. पण नाही, मला पण भरपूर टाईम भेटतोय, त्याच्यामुळे म्हटलं दुपारी निवांत आपण व्हिडिओ आहे ना एडिटिंग करू शकतोय आणि आपलं काम आपण चालू ठेवू शकतोय. चला तर मग आजपासून परत नवीन आपल्या व्हिडिओला सुरुवात होणार आहे. थोडासा व्ह्यूजला वगैरे फरक जाणवणार आहे, पण काहीच हरकत नाही. चलो. आणि बऱ्याचशा जणींची कमेंट आली, जे ओळखीचे आहेत, जे कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्यांची स्वतः पर्सनली कॉल करून मेसेज करून त्यांनी क म्हणजे चौकशी केली की नक्की व्हिडिओ काय कारणाने येत नाही आहेत, का व्हिडिओ शेअर करत नाही आहे का. तर रिस्पॉन्स पण चांगल्या प्रकारे मला एवढ्यात भेटायला लागलेला होता. मग जे माझं कारण होतं ते मी सांगितलं. पण चला मग आता परत आपण सुरुवात करूयात व्हिडिओला. ड्रेस वगैरे चेंज केलेला आहे आणि आत्ता वाजलेले आहेत चार. तर सचिन आहे ना टाईम नाही आहे परीला आणण्यासाठी, तर मी निघालेले आहे तर परीलाच घेण्यासाठी. तर काय होतं, रोडने थोडीशी भीती पण वाटते का तर मुख्य चौकातून जावं लागतं आणि तिथे ट्रॅफिक पण भरपूर असतं. चला मग शक्य झालं तर परीचं पण शूट करेल आणि खूप दिवसांनी शूट करते म्हणून तिचे हावभाव कसे आहेत ते पण मी तुमच्यावर शेअर करते.
व्हिडिओ. यशराज ट्युशनवरून आले, नाही सॉरी स्कूलवरून आले. त्याची ट्युशन सकाळीच असते.
तू विसरली का? मेरीत नाही आता.
हां, म्हणजे काय व्हायचं, ते तीनला स्कूल सुटायचं आणि तीनच्या पुढे तो क्लासला जायचा, नंतर न घरी यायचं पाच वाजता. माझ्या डोक्यात तेच आलं. तर तो स्कूलवरून आलेला आहे आणि आल्या आल्या स्कूलचा आज काहीतरी सांगतोय तो. सांग आता, बोल.
अं, आमची आता एक ही बनवली सरांनी सातवी आणि आठवीची. जे सर असे आहेत ना, त्यांची आहे ना प्रोजेक्ट नॅशनल लेवलला गेलेत पार.
हम्म.
त्यांनी एक कॉलेजला स्कूलला पिक केलं तर त्यांच्या पोरांनी ना नॅशनल ऑल इंडिया रँकमध्ये तेवीसवा काढलेला.
हम्म, हम्म.
तेवीसवा प्रोजेक्ट, ती सुद्धा एकच महाराष्ट्रामधनं.
म्हणजे दोन क्लासमध्ये तुमचे चौदा मुलं सिलेक्ट केलेत?
नाही नाही, आमची एका क्लासमधनं चौदा आहेत, त्यातनं चार कट करणार, चार ऑप्शन ठेवलीत दहा दहा सातवी आणि आठवी मधल्या.
मग हम्म, हम्म. हम्म. त्याच्यात तू आहे का नाही?
त्यात हा त्यात एका टीमचा लीडर मीच आहे, दुसऱ्या टीमचा नाही ठरवला अजून.
हम्म. म्हणजे आत्ता जस्ट तो त्यांनी स्कूल जॉईन केलेली आहे आणि त्याच्यात तो लीडर बनवला गेले. तर लीडर असा अचानक नाही बनवले जात, काहीतरी बुद्धिमत्तेचा सर्च केला जातो आणि नंतरच ही गोष्ट घडत असते.
सरांनी आधी ना सरांनी आधी विचारलं कुणाला सगळ्यात मला येत ना ए वन हा, म्हणून पहिलं मलाच काढलेलं बाहेर.
हम्म. हे मार्क्स. हम्म. हम्म. मग मी तेच म्हणते ना, बुद्धिमत्तेचा जिथं विकास, म्हणजे दुसऱ्या मुलांना मला हे करायचं नाहीये, म्हणजे मला मला सांगण्याचा हेतू काय आहे की जस्ट त्याने आत्ता स्कूल जॉईन केले आणि त्याच्यात त्याला लगेच सिलेक्ट केलं, त्याच्यामुळे मी बोलते. आणि मुलांविषयी आपल्याला पालकांना गर्व असलाच पाहिजे आणि यश खरंच हुशार आहे म्हणून आम्ही त्याच्याबद्दल तो डिसिजन घेतला होता, त्याची स्कूल चेंज केली होती. आणि ह्या बाईसाहेब बघा जशा आल्यात तशाच बसलेल्या आहेत, युनिफॉर्म चेंज नाही, काहीच नाही.
हा, नको सांगू मम्मी, व्हिडिओ काढत होते मी तुझे, एवढा वेळ झालं.
हम्म. <laughs> तर शॉर्ट व्हिडिओ थोडेसे दोन तीन शूट केले. आता त्याचं कारण सांगते ती, तिला दूध वगैरे दिलं ते, त्यानंतर पण ती तशीच बसून राहिली.
ऐ ऐ गाईज, मी रक्षाबंधनला मम्मी यश दादाकडून चॉकचा एक बॉक्स आणि डस्टर घेणार आहे, दुसरा नाही काय.
हम्म. हम्म. तिला टीचर बनायचे, तर त्यांचे टीचिंगचं बोर्डवरती म्हणजे कसं काय असतं हे तुम्हाला केव्हा तरी मी दाखवेलच नंतर ना.
होय मम्मी, ट्युशन मधली मजा.
हा, आणि परीने काय केलं माहितीये का एक दिवशी, म्हणजे आत्ता एवढ्या दोन तीन दिवसापूर्वीच क्लास सुटतो तिचा सव्वा चार वाजता आणि तिने मला कॉल केला. सचिन बाहेर गेलते, रोज तेच घ्यायला जातात, पण त्या दिवशी बाहेर गेलते आणि मला कॉल केला की तिला आणायला जा. आणि मी जास्तपर्यंत आहे ना दहा पंधरा मिनटं लेट झालं का तर झोपले होते आणि झोपेतून उठून अचानक जायचं म्हटलं फ्रेश वगैरे होऊन पंधरा मिनटं गेले मला तिथपर्यंत जास्तपर्यंत. तोपर्यंत तिने काय केलं, त्याच्या तिच्याकडे एक मार्कर होता ब्लॅक कलरचा, तर जे कितवीची गणित होती वरती दिलेली,
अं, स- सातवीची.
गणित नव्हती, काहीतरी दिलती तिथं.
मग तर सातवीची बॅच त्या रूममध्ये झालेली होती. तर तिथे आहे ना फिलिंग the blank किंवा मॅथचे सब्जे म्हणजे सम्स वगैरे दिलेले होते.
सम्स
तर तिने काय केलं, जे वरती सम्स सरांनी दिलेले होते मुलांना, सगळे क्लास सुटल्याच्या नंतर ना सगळे ज्याच्या त्याच्या मार्गाने गेले, ही एकटीच राहिली होती का आता मी गेले नव्हते, लेट झालता म्हणून. तर तिने सर्व सम्स वगैरे खाली काढले काढले ती काढले लिहून मार्करने काढले आणि तो मार्कर आहे ना परमनंट होता, त्याच्यामुळे थोडंसं
छोट्या मुलांना समजत नाही परमनंट आणि त्यांच्या व्हाईट बोर्डच्या मार्कर मधला फरक.
हां आणि म्हणजे त्या मिसकडे पण मार्करच असतो, पण त्यांचा इरेज होणारा मार्कर असतो.
इरेज होणार मार्कस व्हाईट बोर्डसाठी
हां, आणि हिच्याकडे जो होता तो परमनंटली होता. तर दुसऱ्या दिवशी सरांचा कॉल आला आणि तिने सांगितलं, पण आम्हाला कसं वाटलं जरी केलेलं असलं तरी चॉक वगैरे, म्हणजे मी तर त्यांचा क्लासरूम वगैरे पाहिलंच नाही, म्हटलं चॉकने वगैरे केला असेल.
खुडताय व्हाईट बोर्ड आहे.
तर व्हाईट बोर्डवरती तिने तो कुटाणा केलेला होता. मग सकाळी सकाळी सरांचा फोन आला, हिने असं असं केले म्हणून. म्हणजे का सांगितलं त्यांनी का तर हिने ती चूक करायला नको ना, आपल्याला पण ती चूक समजली पाहिजे की हिने काय कुटाणा केलाय तिथं म्हणून. तर असा कुटाणा मॅडमनी केलेला होता.
आणि
नशीब ते सर चांगले होते म्हणून त्यांनी समजून घेतलं, नाहीतर ओरडा नक्कीच बसलेला असता. पण काहीच बोलले नाही. मीच कॉल केला, सर तिला ओरडा जरा, म्हणजे ती करणार नाही तसं म्हटले असू द्यात, समजून सांगतो म्हटले मी तिला. आणि फै फर्स्ट टाईमची चूक आहे त्याच्यामुळं सोडून द्यायचं तिला.
आणि ते निघत नव्हतं साध्या मिसनी वरनं ब्लेड आणलेलं, पण पप्पांनी फोन केला, पप्पा म्हटले नका, त्यांच्याकडे एक लिक्विड होत तसलं, त्यांनी ती एक तास घासून निघलं बोर्डचं.
हां, निघत नव्हतं. हां हां मग ते लिक्विड घेऊन गेले मग मिसनी आणि त्यांनी मग ते बोर्डवरती क्लीन करून घेतलं सगळं त्या लिक्विडने. तर दिसती तशी नाही आहे, खूप खटपटी आहे ती. आणि तिला आहे ना टीचिंगचा खूप नाद आहे, तिला टीचर बनवूयात आपण, मेकअप आर्टिस्ट वगैरे काहीच नाही, टीचर बनवायचे. कारण जी वॉल असते ना, आता आमच्या बेडरूमची जी वॉल आहे त्याच्यावरती तिचं कंटिन्यू टीचिंगचं काम चालू असतं. तिच्या सर्व टेडी बेडवरती असतात आणि ती टीचिंग करते, त्याच्यामुळे ती तिचं काय म्हणणं आहे, मला चॉक आणि डस्टर आणून द्या. ही कालची तिची प्रांजलची करामत, इरेज पुसायचं काम चालले. हा तिचा बोर्ड आहे आणि ह्या आहेत मिस. मिस माघारी बघा, मिस इकडं बघा. हां, यात मग चहा घ्यायला तर मी चहा घेते. तर चहा आहे ना थोडंसं, म्हणजे आजोबा एक्सपायर झाल्यापासून थोडीशी परत चहाची सवय लागली. मी बऱ्याच दिवसांपर्यंत, बऱ्याच महिन्यांपर्यंत मी चहा घेत नव्हते, परत थोडीशी सवय झालेली आहे चहाची. पण काय झाले, श्रावण महिन्यामध्ये उपवास बरेचसे घडले जातात. तर गुरुवार असतो, सोमवार असतो, शुक्रवार असतो, एवढे उपवास आहेत वीकमध्ये, त्याच्यामुळे आहे ना थोडासा चहा घेण्यात येतो. कारण साबुदाणा जमत नाही आहे खाल्लेला, त्यांनी पण ॲसिडिटी होती, पित्त होते, तर थोडासा चहा घ्यायचा. हा थोडा नाही आहे, थोडासा जास्तच झाला आहे, पण ठीक आहे. शूट झाल्यामुळे हातामध्ये बांगड्या नाही आहेत आणि परीने एक होती ती काढून नेली.
हे.
तर चला मग आता परी आणि मी जेवण करते. साडेसात वाजलेले आहेत. तर सचिनना लेटच होत असतो, केव्हा तरीच ते येतात बरोबर जेवण करण्यासाठी, नाहीतर माझा टायमिंग मी फॉलो करत असते. आणि असं काही नाही, आपण आजकालच्या युगात जगतोय. कुणी पाहिले कोण कुणाच्या जन्माला जाणार आहे. पहिल्या लेडीज म्हणायच्या की नवऱ्याच्या आधी जेवण केलं म्हणजे कुठं काय असेल ते जाऊ द्या, पण हेल्थसाठी. आणि मी जर उशिरा जेवले तर माझ्या शरीराला पण त्रास होतो आणि माझ्या मुलांना पण लवकर जेवायची सवय मी लावलेली आहे. सचिन बिझी असतात त्यांच्या कामाने, त्यांना येणं होत नाही आणि मला पित्ताचा त्रास आहे, त्याच्यामुळे मला आहे ना टायमिंगमध्ये जेवण करणं भागच पडतं, त्यात विलाज नाही. तर चला मग आजच्या जेवणामध्ये मी काय काय स्पेशल बनवलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर हे आहे माझं डाएटचं जेवण. तर अर्धी चपाती घेतलेली आहे, पाहू शकताय. ही आहे ना मसूरची भाजी, मी तुम्हाला दाखवते. आणि ही स्पेशल माझी डाएटमधली भाजी आहे, याच्यामध्ये मसाले जास्त नाही आहेत, फक्त मटण मसाला आणि हळद आहे. आणि ही डाळ आहे, एवढाच भात, सॅलड आणि पापड. हे माझं डाएटचं जेवण आहे. आणि परीची भाजी दाखवते मी, म्हणजे सर्वांसाठी बनवलेली. तुम्ही कलरमध्ये चेंज पाहू शकताय. तर ही सर्वांसाठी वेगळी भाजी बनवलेली आहे आणि ही परीचं जेवण. आणि इथे आहे आमची परी मॅडम. तर चला मग आता आम्ही जेवण करतो आणि नंतर मी तुमच्याबरोबर बोलते.
बाय बाय.
या जेवायला.
या जेवायला. पापड.